नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या 75% पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो कालपासून म्हणजेच काल 12 जून 2024 पासून या खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपाला या सर्व जिल्ह्यामध्ये सुरुवात झाली आहे. मित्रांनो प्रामुख्याने ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा Pik Vima भेटलेला होता त्या शेतकऱ्यांना त्यांच्या उर्वरित पीक विम्याचं वाटप सुरू आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना एकही रुपये अद्यापर्यंत भेटलेला नाही, जे शेतकरी गेल्या वर्षीच्या पीक विम्यापासून वंचित आहेत त्या शेतकऱ्यांना पीक विम्याचं वितरण सध्या सुरू झालेलं आहे. आणि मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हानिहाय आणि महसूल मंडळनिहाय आणि तालुकानिहाय अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि कोण्या पिकासाठी वाटप सुरू आहे हे सुद्धा बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. त्याच्यामुळे एकदा सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची आणि कळकळीची विनंती आहे की आपण चॅनलला नक्की जाऊन सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये कालपासून वितरण सुरू झालेलं आहे हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो सोलापूर जिल्ह्यातील आता पात्र महसूल मंडळी आणि वाटप चालू असलेले महसूल मंडळी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील शेलारी, तिरे, माळी, वडाळा, सोलापूर, बोरामणी, वळसंग, मुरडप, होतागी, याचबरोबर मुत्सी, याचबरोबर निंबर्गी, विंचूर, अक्कलकोट, जेऊर, याचबरोबर तलवळ, याचबरोबर करजगी, दुधनी, मेदरणी, वागदरी, चपळगाव, किन्नी, कामठी बुद्रुक, टाकळी सिकंदर, याचबरोबर चपळगाव, याचबरोबर पेनूर, वाघोली, नरखेड, सावळेश्वर, याचबरोबर शेटफळ, याचबरोबर मोहोळ, मोडनिंब, पंढरपूर, भांडी शेगाव, भाळवणी, करकंब, पाटकुर्ली, फुलूज, चाळे, तुरंग, कासेगाव, बोराळे, मारवाडी, आंधळगाव, मारापूर, मंगळवेढा, भोसे आणि फुलजंती हे या पात्र महसूल मंडळातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. या सर्व महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2023च्या 75% पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो पुढचा आणि महत्त्वाचा जिल्हा तो म्हणजे अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मित्रांनो खरीप हंगाम 2023च्या 75% पीक विम्याचं वितरण हे सुरू झालेलं आहे. मित्रांनो आता या जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये वाटप सुरू आहे हे सुद्धा बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो याच्यामध्ये वाळकी, चास, रुई 36, पारनेर, भालवणी, सुप्पा, वाडेगव्हाण, वडझिरे, निघोज, टाकळी, ढोकेश्वर, पळसी, श्रीगोंदा, काष्टी, याचबरोबर मांडवगण, बेलवंडी, पेडगाव, चिंबळे, देवदैठण, कोळगाव, कर्जत, राशीन, वांबोरी, कोळंबी, मिरजगाव, माही, जामखेड, याचबरोबर अरणगाव, खर्डा, नानज, नायगाव, शेगाव, याचबरोबर भातकुडगाव, ढोर, जळगाव, एरंडगाव, पाथर्डी, माणिकदौंडी, टाकळी, मानूर, कारंज आणि मिरी, नेवासा खुर्द, नेवासा बुद्रुक, सलाबतपूर, कुकाना, चांदा, याचबरोबर घोडेगाव, सोनाई, वडाळा, बहिरोबा, राहुरी बुद्रुक, याचबरोबर सत्राळ, ताहराबाद, याचबरोबर मित्रांनो देवळाली, प्रवरा, टाकळीमिया, ब्राह्मणी, वांबोरी, याचबरोबर संगमनेर बुद्रुक, धांदरफळ बुद्रुक, आश्वी बुद्रुक, याचबरोबर काही महसूल मंडळे पुढीलप्रमाणे अहिल्यानगर जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळांचा आढावा आपण बघण्याचा प्रयत्न करतो आहे. याच्यामध्ये सिबलापूर, तळेगाव, समनापूर, घारगाव, डोळसणे, साकूर, पिंपरणे, याचबरोबर वीरगाव, समशेरपूर, राजुरी, शिर्डी, कोतुळ, ब्राह्मणवाडा, कोपरगाव, रावंडे, सुरेगाव, दहीगाव बोलका, पोहेगाव, राहता, लोणी, बाभळेश्वर, पुणतांबा, श्रीरामपूर, बेलापूर, उदगीर, टाकळीभान, अकोले आणि शिर्डी या सर्व महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023च्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. उर्वरित जे काही Pik Vima जो आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप सुरू झालेला आहे. मित्रांनो, पुढचा जो जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे पुढीलप्रमाणे, ज्यामध्ये प्रामुख्याने तुळजापूर, सलगरा, सावरगाव, मंगरूळ, इटकळ, हंगरंगा, याचबरोबर नळदुर्ग, परांडा, आसू, जावळा, अनाळा, याचबरोबर सोनारी, आंबी, मानकेश्वर, भूम, वालवड, लेट, कळंब, इटकूर, येरमाळा, याचबरोबर मोहा, शिरगो, गोविंदपूर, उमरगा, डाळिंब, नारंगवाडी, मुळूज, आडूळ, बाकनगर आणि नांदर ह्या पात्र महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, पुढील पात्र महसूल मंडळेसुद्धा आपण काही जिल्ह्यातील बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो प्रामुख्याने परभणी जिल्ह्याचं वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे, कारण की मित्रांनो परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि नुकसानग्रस्त झालेला जिल्हा म्हणून परभणी जिल्हा हा ओळखला जातो आहे यावर्षी, कारण की परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आता परभणी जिल्ह्यातील जे काही एकूण महसूल मंडळे आहेत त्या महसूल मंडळापैकी फक्त 27 ते 28 महसूल मंडळामध्ये 75% पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो वाशिम जिल्ह्याचा जर आढावा घेतला तर वाशिम जिल्ह्यातील 44 महसूल मंडळामध्ये 75% Pik Vima मंजूर होऊन वाटपाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि एकूण मित्रांनो 2,06,164 शेतकऱ्यांना 115 कोटी 26 लाख रुपये वाशिम जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने आता पात्र महसूल मंडळे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये मित्रांनो प्रामुख्याने वाशिम, पारडी, टाकमोर, अनसिंग, राजगाव, नागठाणा, वारला, केक तुम्हारा, याचबरोबर कोंडाळा, झांबरे, पारडी, आसरा, रिसोड, भर जहांगीर, मोप, वाकड, याचबरोबर गोवर्धन, रिठाड, कवठा खुर्द, मुंगळा, करंजी, जवलाका, शेलू खुर्द, धानोरा खुर्द, मानोरा, कुपाटा, शेंदुरजना, गिरिली, उमरी बुद्रुक, याचबरोबर कारंजा, उंबरडा बाजार, कामरगाव, खेरडा, येवटा, मालेगाव, शिरपूर, किनीराजा, येडशी, चंदस, आसेगाव 2 व पोटी घालगाव या सर्व महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वाटप सध्या सुरू झालेलं आहे. आणि मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. याचबरोबर मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. लातूर जिल्ह्यातील जे काही शेतकऱ्यांना जवळपास एकूण 60 महसूल मंडळे पात्र होती. 60 महसूल मंडळामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आली होती. त्यापैकी मित्रांनो 28 महसूल मंडळामध्ये विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप बाकी होतं. त्यामुळे आता जे काही लातूर जिल्ह्यातील 28 महसूल मंडळे आहेत त्या 28 महसूल मंडळामध्ये 25% Pik Vima वाटप बाकी होता. त्यामुळे विमा कंपनीच्या माध्यमातून सर्वप्रथम त्या 28 महसूल मंडळामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन या पिकासाठी अग्रिमची अधिसूचना लातूर जिल्ह्यामध्ये काढलेली होती. त्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये 12,500 ते 22,500 रुपयापर्यंत लातूर जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सध्या 25% अग्रिमनुसार वाटप सुरू आहे. याचबरोबर मित्रांनो आता जर लातूर जिल्ह्यातील महसूल मंडळे जर बघण्याचा प्रयत्न केला तर त्यामध्ये ज्यामध्ये एकूण 45 महसूल मंडळामध्ये 75% Pik Vima मंजूर आहे. आणि तुम्हाला जे काही 25% अग्रिमचं वाटप सांगितलं लातूर जिल्ह्यातलं ते तशा पद्धतीने 28 महसूल मंडळामध्ये वाटप बाकी होते, त्याच्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. आणि आता 75% पीक विम्यासाठी लातूर जिल्ह्यातील जवळपास 45 महसूल मंडळे मंजूर करण्यात आलेले आहे. याचबरोबर आता मित्रांनो इतरही जिल्ह्याचा वेळोवेळी आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता ज्या ज्या जिल्ह्याचं अपडेट आपल्यासमोर येत आहे ते ते अपडेट त्या त्या जिल्ह्याचं अपडेट आपण वेळोवेळी आपल्या एका स्पेशल व्हिडिओच्या माध्यमातून पात्र महसूल मंडळनिहाय घेण्याचा प्रयत्न करतो आहे. तुम्हाला पात्र महसूल मंडळनिहाय कोणीही महसूल मंडळनिहाय माहिती सांगणार नाही, कोणाकडे ती उपलब्ध नाही, परंतु आम्ही एक मेहनत करून तुमच्यापर्यंत एक खरी महसूल मंडळनिहाय यादी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यामुळे आता ह्या सर्व मेहनतीकरता आमच्यासाठी एक चॅनलला नक्की सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि मित्रांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.